सरपण गोळा करण्यासाठी जंगलामध्ये गेलेल्या दोन महिलांचा वेगवेगळ्या दिवशी बिबट्याच्या हल्ल्यात मृत्यू झालाय. या घटनेमुळे भाग परिसरामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. नातेवाईकांकडून दोनही महिलांचा शोध घेतला जात होता. अशातच गडचिरोली आरमोरी राष्ट्रीय महामार्गालगतच्या कांडेश्वर पहाडीलगत मृत शरीराचा उग्र वास येत होता. यांच्यावर सुद्धा बिबट्यानंच हल्ला केला असावा असा प्राथमिक अंदाज गावकऱ्यांनी व्यक्त केलाय.
महाराष्ट्राच्या बहुतेक भागात बिबट्याने अक्षरशः धुमाकूळ घातलेला आहे आणि नुकताच गडचिरोली जिल्ह्याच्या आरमोरी तालुक्यातील देऊळगाव येथे दोन महिलांनी आपला जीवसुद्धा गम- गमावलेला आहे. त्यामध्ये एकाला बिबट्यानं ठार मारलेले आहे आणि दुसऱ्याची जी आहे ते अजूनही फॉरेन्सिक चाचणी सुरू आहे. आपण इथं बघू शकता की अधिकारी कर्मचारी जे आहेत, वन विभागाचे कर्मचारी असतील, फॉरेन्सिक लॅबचे कर्मचारी असतील किंवा पोलीस विभाग असेल, ते इथं निरंतरपणे आता त्यांनी चाचपणी सुरू केलेली आहे की नेमका या महिलेचा मृत्यू कशामुळे झाला असावा. परंतु बिबट्यानेच हल्ला केल्यामुळे त्या महिलेचा मृत्यू झाला असा प्राथमिक अंदाज वर्तवण्यात येत आहे. या भागात मागील काही दिवसांपासून बिबट्याचा संचार आहे. काही कोंबड्यांना सुद्धा त्या बिबट्यानं फस्त केलेला आहे आणि आता दोन वयस्कर महिलांचा मृत्यू सुद्धा झालेला आहे. त्यामध्ये एकाला बिबट्यानं मारला असा उघडकीस आला असला तरी आता दुसऱ्याचा मृत्यू नेमका कशामुळे झालेला आहे याचा सुद्धा तपास आता सर्वत्र तपासणी करून वन विभाग असेल, पोलीस विभाग असेल किंवा फॉरेन्सिक लॅब असेल यांच्या माध्यमातून करण्यात येत आहे. Pudhari Newsसाठी आशिष अग्रवाल, गडचिरोली.